Mantralaya मध्ये शिंदेंच्या कार्यालयाबाहेर गोंधळ झालाय. शिंदेंना भेटू न दिल्यानं महिलेनं गोंधळ घातल्याचं कळतंय. उपमुख्यमंत्री शिंदेंना भेटायला आली होती एक महिला आणि यावेळी या महिलेला Eknath Shinde यांना भेटू दिलं गेलेलं नाहीये आणि त्यामुळे या महिलेनं एकच गोंधळ घातल्याचं पाहायला मिळतंय. तर आपण पाहतोय या दृश्यांच्या माध्यमातून मंत्रालयामध्ये शिंदेंच्या कार्यालयाबाहेर एका महिलेनं गोंधळ घातलेला आहे. मी शिंदेंना भेटायला आले होते, मात्र मला भेटू
येणार आपल्याला भेटायला, आपण नाही यायचं यांना भेटायला.